बांगलादेशच्या घटनेच्या संदर्भामध्ये आज निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे, तुम्ही कसं बघता आणि या मोर्चात दगडफेकीच्याही घटना समोर आलेली?
मला असं वाटतं बांगलादेशाची जी घटना सुरू आहे ती अतिशय निषेधार्ह आहे. ह्या पद्धतीने जर कोणी हिंदूंवर अन्याय अत्याचार करत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध या माध्यमातून करतो. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, पण अशा पद्धतीने जर कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्याचा विषय निषेध केलाच पाहिजे आणि त्याला प्रत्युत्तर दिलंच पाहिजे. त्याच्यासाठी अख्खी हिंदू सगळे आज एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत. त्या माध्यमातून आज आपण बंदचं आव्हान या ठिकाणी केलं होतं. मला वाटतं तुरळक एखादी घटना घडली असेल, पण आव्हान केलं होतं तर सगळे हिंदू आहेत. हिंदू जर एकवटले नाहीत, जातपातच्या पलीकडे जाऊन आपण सगळे हिंदू ह्या माध्यमातून जर मला वाटतं एकत्र आलो तर ह्याच्या माध्यमातून त्याला चोख उत्तर त्या माध्यमातून दिलं गेलं पाहिजे, कारण त्याशिवाय हे अन्याय अत्याचार थांबणार नाहीत. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनाच आव्हान केले की शांततेने सगळा हा बंद पाळा. शांततेने बंद पाळण्याचं आव्हान केल्यानंतर काही तुरळक लोकांनी दुकानं सुरू ठेवले होते. आपण मेडिकल असेल, दवाखाने असेल, हे यांना कुठल्याही प्रकारचं आपण बंधनात ठेवलेलं नाही आहे. पण प्रत्येकाला आव्हान केलं आणि जर ते हिंदू म्हणून काम करतायत, हिंदू म्हणून ते जगतायत, हिंदू म्हणून व्यवसाय करतायत, तर त्यांचंही कुठेतरी कर्तव्य आहे. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करणार की आपण आज संध्याकाळपर्यंत बंद म्हटलंय तर सगळ्यांनी शांततेने हा बंद पाळावा, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडू नये, असंही मी सगळ्यांना आवाहन करते.
आज जळगाव शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे जळगाव बंदचे आवाहन करण्यात आलं होतं. त्याला विविध व्यापारी संघटनांनी उत्स्फूर्तपणे स्वतःहून सहभाग दर्शवून समर्थन करून जळगाव बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. सकल हिंदू समाजातर्फे आज एक मोर्चा देखील काढण्यात आलेला होता निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिस येथे. त्या मोर्चाची समाप्ती झालेली आहे. सदर मोर्चादरम्यान एक किरकोळ घटना घडलेली होती. शोरूमवर एक 2-3 दगड पडलेले होते. त्यातून कुठलाही मोठा प्रकार घडलेला नाही. मी सगळ्या जळगावकर नागरिकांना आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचा मोठी घटना घडलेली नाही आहे. सर्व मोर्चा हा शांततेत होऊन शांततेने पार पडलेला आहे. सर्व मोर्चेतील नागरिक हे घरोघरी गेलेले आहेत. तरी कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका. मी सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करतो.